नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस चे परभणी जिल्ह्यातील वातावरण चांगलेच तापलेले असून गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेबांनी भारतीय जनता पक्षासोबत युती केली आहे व या युतीमध्ये त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये कमळ फुलवण्याचा ध्यास घेतला. तसेच भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनाताई बोर्डीकर, माननीय आमदार सीतारामजी गंधार साहेब, परभणी जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते यांच्यासोबत राहून परभणी जिल्ह्यात जास्तीत जास्त विकासात्मक कामे करून परभणी जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना जिल्ह्यातच कामे मिळतील असे आश्वासन गुट्टे साहेबांनी दिले. तर राणीसावरगाव ते प्रचाराचा शुभारंभ करून राणीसावरगावचे जिल्हा परिषदचे उमेदवार स.अल्ताफ शेठ यांनाच प्रचंड मताने निवडून द्यावे. तसेच राणीसावरगाव पंचायत समिती गणातून सौ उषाबाई सुरेश चव्हाण व पिंपळदरी गणातून धमानंद रमेश पवार यांनाच विजयी करावे अशी भावनिक साथ राणीसावरगावच्या मतदारांना गुट्टे साहेबांनी घातली. तर स.अल्ताफ शेठ, स.अकबर शेठ हे सर्वसामान्यांचे नेते आहेत, यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे माननीय आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेबांनी सांगितलेले आहे. स.अल्ताफ शेठ व त्यांच्या टीमचा विजय यावेळी निश्चितच पक्का आहे.
आजच्या ठळक घडामोडी संपल्या. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.